श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, हिंदू धर्मानुसार सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाला अशुभ मानलं जातं. असं म्हणतात की जेव्हा ग्रहण लागतं तेव्हा नकारात्मकता वाढते, त्यामुळे या दरम्यान पूजा पाठ किंवा कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही. मैत्रिणींनो, सूर्यग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो, ते सक्रिय होतात. सूर्यग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम हे माणसावर होत असतात हे सांगितलं गेलेलं आहे. म्हणूनच आपल्याकडे पूर्वीपासून ग्रहण हे पाळलं जातं. ग्रहणामध्ये सूतक काळावर विशेष लक्ष दिलं जातं. या काळात काही नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी हा सूतक काळ सुरू होतो आणि ग्रहण कालावधी संपल्यानंतर हा सूतक काळ संपतो. सूतक काळ फक्त त्या ठिकाणीच पाळायचा आहे जिथे ग्रहण दिसणार आहे. तर हे ग्रहण कुठे दिसणार नाही हे आपण जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाची आन आनंदाची गोष्ट म्हणजे हे ग्रहण, हे जे शेवटचे सूर्यग्रहण होणार आहे तर ते भारतात दिसणार नाही. त्यामुळे सूतक काळ देखील त्याचा वैध राहणार नाही. म्हणजे सूतक काळ आपल्याला पाळायची गरज नाही किंवा कुठलेही नियम पाळायची गरज नाही. विशेषतः गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाळू नये असं सांगितलं जात आहे. तर मंडळी मैत्रिणींनो, जरी हे ग्रहण भारतात दिसणार नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, मन शांत ठेवावं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. मैत्रिणींनो, ग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो, ते सक्रिय होतात. सूर्यग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम हे माणसावर होतातच हे सांगितलं गेलेलं आहे. या काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा मनुष्याच्या शरीरावर परिणाम होत असतो. त्यात गर्भवती स्त्रिया या दोन जीवांचा सांभाळ करत असतात. बाह्य स्थितीत त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच गर्भवती महिलांनी ग्रहण काळात विशेष काळजी घ्यायला हवी असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये कुंडलीतील ग्रहांच्या हालचालीवर तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी घडत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण हे दोन्ही बारा राशींच्या लोकांवर परिणाम करतात. मैत्रिणींनो, धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. जर तुम्ही धार्मिक गोष्टीवर विश्वास ठेवत असाल तर तुम्ही मी जे पुढे तुम्हाला नियम सांगणार आहे तर त्या नियमांचं तुम्ही पालन करू शकता. असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर वाईट परिणाम होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण काळात व्यक्तीच्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम होतो, ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच चांगला किंवा वाईट परिणाम हा होत असतो. तर हे टाळण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक